महाराष्ट्र राज्य विशेष यामध्ये महाराष्ट्र राज्याला जी मानचिन्हे प्राप्त झालेली आहेत त्या मानचिन्हांची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. यामध्ये एखाद्या देशासाठी किंवा एखाद्या राज्यासाठी त्या राज्याला अनुसरून त्या राज्याचा प्राणी, पक्षी असे ठरवण्यात येते. यामध्ये आपण महाराष्ट्राला जी महाराष्ट्र सरकारकडून मान्यता प्राप्त अशी मानचिन्हे भेटलेली आहेत त्याची माहिती बघूया. तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी, महाराष्ट्राचा राज्य प्राणी ही शेकरू नावाची खार आहे. दुसरा पॉईंट आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा राज्य पक्षी. महाराष्ट्राचा राज्य पक्षी हे हरियाल नावाचे हिरवे कबूतर आहे. तिसरा पॉईंट आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आंबा. आंबा हे महाराष्ट्राचे राज्यवृक्ष आहे. चौथा पॉईंट आहे त्यामध्ये महाराष्ट्राचा राज्य खेळ कबड्डी. कबड्डी हे महाराष्ट्राचा राज्य खेळ म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राचे राज्य फूल, महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल म्हणून मोठा बोंडारा किंवा बोंडारा या फुलासाठी तामण हे नाव आहे. पाचवा पॉईंट आहे महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू राणी पाकोळी, राणी पाकोळी नावाचे फुलपाखरू महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू म्हणून ओळखले जाते. आणि शेवटचा जो पॉईंट आहे तो आहे महाराष्ट्राचा राज्य कांदळ वनवृक्ष. तर पांढरी चिप्पी, पांढरी चिप्पी हे महाराष्ट्राचा राज्य कांदळवन वृक्ष म्हणून ओळखले जाते.